शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आज शहरात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिरवणुका निघणार असल्याने वाहतुकीत काही बदल करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सोमवारी शहरात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिरवणूक काढणार असल्याने वाहतूक बदल करण्यात आले. त्याचप्रमाणे गोपाल टी पॉइंट ते सिलेखाना चौक, क्रांती चौक उड्डाणपूल पूर्व बाजूस सेवा रस्ता ते क्रांती चौक उड्डाणपूल पश्चिम बाजूस सेवा करण्यात आला. बंद असलेल्या रस्त्यांसाठी पर्यायाने मार्ग गोपाल टी उत्सव मंगल कार्यालयामार्गे पुढे जातील. गोपाल टी कोकणवाडी चौक क्रांतीनगर मार्गे पुढे जातील. सिलेखाना ते सावरकर चौक सतीश मोटर्स मार्गे पुढे जातील. सिलेखाना ते खोकडपुरा मार्गे पुढे जातील. क्रांती चौक उड्डाणपुलाखाली वाहतुकीसाठी सुरू राहील. सोमवारी सकाळी अकरा ते सोमवारी बारा वाजेपर्यंत नमूद केलेल्या सर्व वाहनांसाठी बंद राहतील. राजा बाजार चौक, संस्था गणपती, शहागंज, सिटी चौक, गुलमंडी, पैठण गेट, सिलेखाना, क्रांती चौक, सिडको एन बारा, nursery T V centre, Jijau Chowk, M to N नऊ, शिवनेरी कॉलनी, पार्श्वनाथ चौक, बळीराम पाटील चौक, बजरंग चौक, आविष्कार चौक, शिवाजी महाराज पुतळा, चिश्तिया चौक, जय भवानी नगर चौक, गजानन महाराज मंदिर व सेवन हिल उड्डाणपूल, आदिनाथ चौक बंद असलेल्या रस्त्यांसाठी पर्यायी मार्ग आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.